Kurduwadi शहरात अनेक कार्यक्रमांमध्ये डॉल्बी व डीजेच्या आवाजाचा दणदणाट ऐकायला मिळतोय. यामुळे अनेकांना याचा त्रास होतोय. यापुढे शहरामध्ये नो डॉल्बी नो DJ धोरण अवलंबले जाईल, असे उद्गार करमाळा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी. कुर्डुवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत Ganpati Utasav व Ed e Milad सणाच्या पार्श्वभूमीवर कुर्डुवाडी नगरपालिका येथील भिसे सभागृहामध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अंजली कृष्णन व कुर्डुवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल मोहिते यांनी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना तसेच सदस्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, DJ व डॉल्बी याला उच्च न्यायालयाने बंदी घातलेली आहे. बंदी असताना जर कोणी DJ व डॉल्बी शहर व परिसरामध्ये भविष्यात कुठल्याही कार्यक्रमाला लावला तरी डीजेमुळे अनेकांना हृदयाचे आजार होत आहेत. जास्त आवाजामुळे बहिरेपण येते. तसेच लेझर लाईटमुळे अनेकांचे डोळे गेलेले आहेत. गणपती मंडळाने रीतसर परवानगी घेऊनच गणपती बसवावा. आगमन व विसर्जन मार्गी ठरवून दिलेला आहे, त्यावरूनच सर्वांनी गेले पाहिजेत. गणपती पुढे जातीय तेढ निर्माण करणारे देखावे सादर करू नयेत. पावसाळी दिवसामुळे गणपती छतावर चांगले आच्छादन करावे तसेच प्रत्येक मंडळाने एक तरी CCTV camera बसवावा, असे आवाहन पोलिसांनी. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख धनंजय डिकोळे, अभियंता विजयसिंह परबत, भाजपाचे उमेश पाटील, वाहेद शेख, कुमार भेंडाळे, श्याम पाटील, अभिजित सोलगर, आगार व्यवस्थापक रत्नाकर लाड, वीज मंडळाचे सूरज गायकवाड, संतोष शेंडे, पालिका बांधकाम विभागाचे अक्षय खडके व चौबे, पोलीस विभागाचे फौजदार स्वामीनाथ लोंढे, पोलीस रविराज जाधव, किशोर तळेकर, शिवाजी भोसले, नवनाथ बोराडे सह सर्व गावातील पोलीस पाटील तसेच गणपती मंडळाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.